विधानसभा मतदार विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा विधानसभा अध्यक्षांकडे दिला आहे. काँग्रेस सदस्यत्वाचा देखील राजीनामा दिलाय. काँग्रेसमध्ये होतो तेव्हा प्रामाणिकपणे काम केलं. पुढील राजकीय भूमिका दोन दिवसात स्पष्ट करेल. भाजपात जाण्याचा अद्याप कुठलाही निर्णय घेतला नाही. पक्ष सोडायला कारण पाहिजेच असं नाही असं मला वाटतं. वेगळा पर्याय हवा होता म्हणून राजीनामा दिलाय. मला पक्षांतर्गत गोष्टीची जाहीर वाच्यता करायची नाही. मी काँग्रेस आमदारांबरोबर गोष्टी केल्या नाहीत. मी तसा हेतू माझा तसा हेतू नाही. हा माझा वैयक्तिक निर्णय आहे. कोणत्याही पक्षाशी चर्चा केलेली नाही. राज्याचा मुख्यमंत्री असताना कोणत्याही आमदाराशी भेदभाव केला नाही. पक्षाला मी मोठं केलं. मी सुद्धा पक्षासाठी खूप मोठं केलंय.
राज्याचा मंत्री असताना सुद्धा इतर पक्षातल्या आम भाजपसहित इतर पक्षातल्या आमदारांना सुद्धा विकासात्मक कामासंदर्भात मदत केलेली आहे.
ढकलता कशाला त्याला पुढे?
मी कधीही भेदभाव असा केलेला नाही. शेवटी राज्य म्हणून विचार करावा लागतो आणि मी निर्णय घेत असताना सर्व आमदारांना, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, सर्वांना मी निधीचे कमी जास्त प्रमाण झालं असेल पण सर्वांना निधी मी दिलेला आहे, मला मुद्दाम सांगितलं.
अरे सर सर कृष्णा सर काय करायला लागला? अरे हलवता तिकडून तिकडून यार.
अशोक चव्हाणांना पक्षाला खूप दिलं हे निश्चितच बरोबर आहे आणि अशोक चव्हाणांनी सुद्धा पक्षाकरता खूप केलं. हे दोन्ही गोष्टी आहेत, दोन्ही गोष्टी बरोबरीने आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण हे जिथे राहिले ते प्रामाणिकपणे राहिले हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. पक्षाने मला मोठं केलं आणि मी सुद्धा पक्षाकरता काही कधी कमी केलं नाही. मला.